आणि याचा रेट काय असणार आहे पाहू शकता तुम्ही. विचार करू शकतात की आर्टिकल कसा आहे. पूर्ण घेऱ्यामध्ये तुम्हाला आर्टिकल एका डिझाईन मध्ये तुम्हाला कम से कम 50 कलर्स आणि 50 डिझाईन तुम्हाला भेटून जाणार. त्यासाठी तुम्ही हे कलेक्शन ठेवाल ना तर तुमच्याकडे तुम्ही चांगल्या प्रकारे मुनाफा ठेवून तुमचं चांगलं इन्कम येऊ पण शकते मित्रांनो. मंडळी, कसला विचार करताय की आज मी फक्त दुपट्टे आणि ते पण ब्रायडलचे घेऊन काय करते? तर मंडळी, तुम्ही असा विचार करताय की लेहंगा हे बडा मेहंगा, असं म्हणजे की कहावत आहे की लेहंगे ब्रायडलचे खूप जास्त मेहंगे असतात. नाही, कारण की अजित झोनमध्ये लेहंगे कधीच मेहंगे नसतात. कारण की आपल्याकडे वुमन्स वेअरचे ऑल व्हरायटीज एका मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. त्याचसोबतच तुम्हाला ब्रायडलचंही कलेक्शन मॅन्युफॅक्चर रेटमध्ये दाखवलं जातं. म्हणजे की आपल्याकडे ब्रायडलमध्ये फक्त 1099 रुपीज पासून स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला कलेक्शन पाहायला भेटते. त्याचसोबतच आपल्याकडे सायडर सुद्धा अवेलेबल आहे. बट आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे ते पण पूर्ण ऑफर रेटमध्ये. जर तुमचं बुटीक आहे त्यासाठी तुम्हाला कलेक्शन हवंय ना तर हे कलेक्शन तुमच्यासाठी राहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला एंड पर्यंत बघायला विसरू नका मित्रांनो. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे की अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे तुमच्याकडे डेलीचे जे अपडेट असतात ना ते तुमच्याकडे येतात आणि तुम्ही व्हिडिओ इझिली तुम्ही बघू शकता. पहिला सॅम्पल तुम्ही इथे पाहू शकतात की पूर्ण तुम्हाला लाईट कलर मध्ये इथे पाहायला भेटणार आहे. आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो डिझाईन दाखवते त्याचा रेट सुद्धाही तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. एवढं लक्षात ठेवा, कोणतेही दुकानदार, तुम्ही खूप जास्त कुठलेही पण व्हिडिओ बघितलेले असेल पण त्यामध्ये कोणताही दुकानदार कधीच रेट ओपन करत नाही. बट आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेट ओपन करून दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता की जो लाईट कलर आहे यामध्ये तुम्हाला पाहू शकता तुम्ही मित्रांनो पूर्ण जरकनचं काम पाहायला भेटणार आहे. आणि याचा रेट काय असणार आहे पाहू शकता तुम्ही, 6999 रुपयामध्ये तुम्हाला हा लेहंगा भेटतो. विचार करू शकतात की आर्टिकल कसा आहे, पूर्ण घेऱ्यामध्ये तुम्हाला आर्टिकल भेटून जाणार आहे. त्यासोबतच एका डिझाईन मध्ये तुम्हाला कम से कम 50 कलर्स आणि 50 डिझाईन तुम्हाला भेटून जाणार आहे. जसं की आताचा जो एक पीस मी दाखवला त्यामध्ये सुद्धा ही तुम्हाला एक डिझाईन मध्ये तुम्हाला 50 वेगवेगळे डिझाईन सुद्धा आणि कलर सुद्धा ही वेगवेगळे भेटून जाणार आहे. नेक्स्ट वाला आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण कली टाईप मध्ये आहे. जसं की तुम्ही पाहू शकता पूर्ण वेल्वेटचं फॅब्रिक राहणार आहे, त्यावरती तुम्हाला सिक्वेन्सचं काम, त्याचसोबतच तुम्ही इथे पाहू शकता जरकनचं काम पाहायला भेटतंय. एक साइडला आम्ही इथे पॅचवर्क सुद्धा केलेलं आहे. जसं की कुठे कुठे तुम्हाला मतलब पॅचवर्कचा लेहंगा तुम्हाला हा इथे पाहायला भेटणार आहे. एकदम इझी वेट आहे याचा वाला. आणि जर याची रेटची जर गोष्ट करू ना तर पाहू शकता 5999 रुपये. म्हणजे मित्रांनो तुम्हाला जर असं काही पण डाऊटफुल वाटत असेल ना याचे स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या दिलेल्या नंबरवरती सुद्धा ही तुम्ही शेअर करू शकता. तिथे तुम्ही सांगाल ना की बाई मला हाच लेहंगा पाहिजे तर तुम्हाला त्या रेटमध्ये लेहंगा भेटून जाणार आहे मित्रांनो. आर्टिकल जर आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या. व्हिडिओ कॉलिंगची आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे. व्हिडिओ कॉलिंग वरती सुद्धा ही हे कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्याही मागू शकतात. म्हणजे की लेहंग्यांचा बिझनेस असा आहे की आजकालच्या डेटमध्ये ना प्रत्येक गोष्ट कोणी पण अफोर्ड करणं म्हणजे होत नाही इतकं. तर हे कलेक्शन इझिली जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवतात ना किंवा रेंटवर तर तुम्ही तुमचा बिझनेस करताय ते, त्यासाठी तुम्ही हे कलेक्शन ठेवाल ना तर तुमच्याकडे तुम्ही चांगल्या प्रकारे मुनाफा ठेवून तुमचं चांगलं इन्कम येऊ पण शकते मित्रांनो. विचार करा या गोष्टीवरती की कलेक्शन आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी आणत असतो आणि जर तुम्ही बुटीक चालवतायत किंवा ब्युटी पार्लर चालवतायत तर त्यामध्ये तुम्ही इझिली अशा प्रकारचे कलेक्शन ठेवू शकता. नेक्स्ट वाला आर्टिकल इथे पाहू शकता, रेड कलर मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. यामध्ये सुद्धा ही तुम्हाला पॅचवर्क इथे पाहायला भेटते. पॅचवर्क मध्ये जी डिझाईन केलेली आहे पूर्ण जरकांचं काम पाहायला भेटतंय आणि त्यासोबतच तुम्ही इथे पाहू शकता की तुम्हाला मल्टी धाग्यामध्ये जे वर्क केलेलं आहे, फ्लॉवर्सची डिझाईन आहे, त्यामध्ये जरकांचं कामही तुम्ही इथे पाहू शकता. विथ कॅनकॅन सोबत तुम्हाला हे कलेक्शन इथे भेटून जाणार आहे. याची जर रेटची जर गोष्ट करू ना, तुम्ही रेट ऐकाल तर तुम्ही म्हणशाल खरंच हे 5000 रुपयामध्ये हा लेहंगा आम्हाला भेटतोय. हो हो, खरंच तुम्हाला अजित झोन मध्ये हा लेहंगा फक्त 5000 रुपयामध्ये भेटतोय. पाहू शकतात मित्रांनो, लुक वाईज किती सुंदर आणि छान दिसतोय. मी एकदा याचा लुक तुम्हाला दाखवून देते, तुम्ही पण विचार कराल की खरंच मॅडम आजचं जे कलेक्शन आहे ना खूप छान दाखवत आहे. पाहू शकतात म्हणजे की त्याचा जो घेरा आहे ना प्रॉपरली पूर्ण घेऱ्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. 5 ते 6 मीटरचा पूर्ण प्रॉपर घेरा येणार आहे आणि त्या घेऱ्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे कलेक्शन पाहायला भेटून जाणार आहे. असे आर्टिकल खूप जास्त आहे, बट व्हिडिओमध्ये मी काहीतरी तुमच्यासाठी सॅम्पल्स ओपन केलेले आहेत आणि त्याचाच व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. जर तुम्ही विचार कराल ना मित्रांनो, रजवाडी टाईपची जी लेहंगे आहेत ना मार्केटमध्ये, हे जे लेहंगे तुम्ही कुठे पण रिटेल काउंटरवरती विचारायला गेलेत ना 15, 20, 25, 30 हजार अशा रेंजमध्ये तुम्हाला हे आर्टिकल भेटतात. बट अजित झोन मध्ये मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला हा आर्टिकल फक्त 6000 रुपयाला भेटतोय. म्हणजे विचार करू शकता 5999 रुपये. जर विचार म्हणजे विश्वास नसेल ना होत तर तुम्ही इथे पाहू शकतात मित्रांनो की ना पूर्ण जे रेट वाईज इथे पूर्ण मेन्शन केलेलं आहे. जर अजित झोन मध्ये सुद्धा ही तुम्ही व्हिजिट करताय तर व्हिजिट जरी करतायत ना प्रत्येक यावरती तुम्हाला टॅग मध्ये रेट वगैरे तुम्ही इथे पाहू शकता. प्रत्येक जितके पण लेहंगे आहेत ना सगळ्या लेहंग्यांवरती तुम्हाला टॅग, नेम, सगळे काय किती पीसेस आहे सगळं तुम्हाला माहिती भेटेल. बट सिंगल पीस साठी कॉन्टॅक्ट नका करू, सेट वाईज तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. हा ब्रायडल मध्ये 3000च्या प्लस ची रेंज असेल तर सिंगल पीस तुम्ही ऑर्डर करू शकतात मित्रांनो. आणि हे कलेक्शन तुम्ही कोणत्या ठिकाणाहून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा आणि कलेक्शन कसं वाटतंय तेही मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. जर असे तुम्हाला अपडेट हवे असेल ना तर आमच्या मराठी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमच्यासाठी मी प्रत्येक वेळेस ऑफर रेटमध्ये काहीतरी वेगवेगळे डिझाईन स्पेशली कलेक्शन घेऊन येत असते. व्हरायटीज जर तुम्हाला अजून वेगवेगळे पण पाहिजे असेल ना, पूर्ण काउंटर तुम्ही पाहू शकतात अजित झोन मध्ये. एकदा सुरतला येताय तर अजित झोन मध्ये एकदा नक्की व्हिजिट द्या मित्रांनो, कारण की जेव्हा आपण समोर येतो ना, ही जी डिझाईन आहे ना यामध्ये तुम्हाला 100 डिझाईन सुद्धा दाखवले जातात. विचार करू शकतात जितके काही फोनवरती डिझाईन नाही बघायला भेटत तेवढी समोर येतात ना तेव्हा डिझाईन पाहायला भेटते. एक शानदार आर्टिकल एकदा इथे पाहू शकतात तुम्ही की लास्ट वाला आपला आहे हा, आणि त्याचा जो लुक आहे ना एकदा प्रॉपर लुक पाहू शकतात. 6 ते 7 मीटरच्या घेऱ्यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे आणि प्लस यामध्ये कलर्स ऑप्शन सुद्धाही तुम्हाला भेटून जाणार आहे. वर्क ते एकदम सुंदर मोराची इथे डिझाईन तुम्हाला पाहायला भेटते, त्यासोबतच पॅच वर्क दिलेला आहे आणि विथ कॅनकॅन सोबत सुद्धा तुम्हाला पाहायला भेटते. आता राहिली गोष्ट की याचा रेट किती असणार आहे.
विचार काय करताय की हा 10-12 हजारचा लेहंगा असेल, बिलकुल पण नाही. फक्त 6,999 रुपये, म्हणजे की 7,000 रुपयाचा हा लेहंगा तुम्हाला भेटतो. विचार करू शकतात ना मित्रांनो, खरंच ही कलेक्शन तुम्हाला फक्त अजित झोन मध्ये भेटतंय. तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि परचेस पण करू शकतात मित्रांनो तुम्ही, अशी काही प्रॉब्लेम नाहीये. मिनिमम 20 ते 25 हजार रुपयाचं तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. बाकी अजून काही डिटेल्स हवी असेल तर आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. तर कलेक्शन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.